2 BHK row house, 1350 square feet, फक्त 47 लाखांमध्ये. नमस्कार, मी digambar kakad, DK नाशिककर प्रॉपर्टी कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पंचवटीतील मखमलाबाद रोडवरील शांतीनगर इरिगेशन कॉलनी या ठिकाणावरील 2 BHK row house पाहणार आहोत. अतिशय उत्कृष्ट बांधकाम असलेले हे 2 BHK row house सुंदररित्या डिझाईन करण्यात आलेलं आहे. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. कॉलेज रोड, गंगापूर रोड, पंचवटी, आडगाव अशा भागांना सहज या ठिकाणावरनं जाता येते. मुंबई, पुणे या शहरांखालोखाल महाराष्ट्रातील सर्वाधिक विकसित होणारे शहर म्हणजे नाशिक. आजही नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास होत असून भारतातील सर्वाधिक विकसित शहरांपैकी नाशिक हे एक आहे. नाशिकमध्ये सातत्याने घरांच्या किमतीमध्ये दरवाढ होत आहे. ही दरवाढ कुंभमेळाच्या अगोदर मोठ्या प्रमाणात होणार आहे. नाशिकमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये प्रॉपर्टीमध्ये 40% अधिक वाढ झालेली आहे. 2011मध्ये नाशिकमध्ये शहरातील लोकसंख्या ही 11 लाख होती, जी आज जवळपास 25 लाखाच्या आसपास पोहोचली आहे. त्यामुळे घरांची मागणी नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मुंबई व पुणे अशा मोठ्या शहरांमध्ये एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करण्यासाठी बराच वेळ लागतो. त्या ठिकाणचे अंतरही खूप असते, परंतु नाशिकमध्ये असे होत नाही. नाशिकमध्ये एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावर जाण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. नाशिकचं CBS या भागापासनं नाशिकच्या चारही बाजूला 20 किलोमीटरच्या अंतरावर नाशिक संपून जाते. त्यामुळे नाशिकच्या कुठल्याही भागामध्ये आपण घर घेतलं तरीही जाणं येणं, कामासाठी वेळ देणं, कामावर जाणे या गोष्टीला जास्त वेळ लागत नाही, जो मुंबई व पुणे या ठिकाणी जास्त लागतो. आजचा हा आपला प्रोजेक्ट शांतीनगर इरिगेशन कॉलनीमध्ये असून 2 BHK house 1250 square feet असून खरेदी खर्चासह किंमत 47 लाख रुपये. या ठिकाणी उत्तम रस्ते असून उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. या ठिकाणावर कुठल्याही भागात जाणे सहज शक्य होते. या ठिकाणी इतरही पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, हॉटेल्स हे हाकेच्या अंतरावर उपलब्ध आहे.
गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातूनही या परिसराचं महत्त्व असल्यामुळे या ठिकाणी अनेक जण इन्व्हेस्टमेंट करून घराची खरेदी करत आहेत. चला तर आज आपण पंचवटी येथील शांतीनगर इरिगेशन कॉलनीतील 2 BHK row house पाहणार आहोत. 2 BHK row house 1350 square feet फक्त 47 लाखांमध्ये, तेही सर्व खरेदी खर्चासह. म्हसरूळ मखमलाबाद लिंक रोडपासनं अगदी जवळच असा हा आपला 2 BHKचा प्रशस्त असा रो हाऊस असून शांतीनगर इरिगेशन कॉलनीजवळ पाण्याच्या टाकीजवळ या ठिकाणी आजचा हा आपला प्रोजेक्ट आहे. 2 BHK row house 1350 square feet फक्त 47 लाखांमध्ये, तेही सर्व खरेदी खर्चासह. रो हाऊसच्या सुरुवातीला प्रशस्त अशी पार्किंग देण्यात आली आहे. रो हाऊसची मेन एंट्रन्स ही पूर्व पश्चिम अशा स्वरूपात करण्यात आलेली असून मेन एंट्रन्सचा दरवाजा हा जागेवर बनवून घेण्यात आलेला असून बाजूची फ्रेमही वुडनमध्ये देण्यात आलेली आहे. सुरुवातीला प्रशस्त असा लिव्हिंग रूम देण्यात आलेला असून 10.4 बाय 15 असा भव्य स्वरूपाचा हा लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूमच्या वरील बाजूस सुंदर अशी POP देण्यात आलेली आहे. लिव्हिंग रूमच्या समोरील बाजूस मेन डोअरच्या बाजूला एक विंडोही देण्यात आलेली आहे, त्यामुळे भरपूर सूर्यप्रकाश या ठिकाणी नेहमी असतो. वॉश बेसिन देण्यात आलेला असून बाजूला सेपरेट टॉयलेट व सेपरेट बाथरूम देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रशस्त असं किचन देण्यात आलेलं असून 10.4 बाय 11 अशा भव्य स्वरूपाचा हे किचन आहे. किचनच्या मागील बाजूस युटिलिटी एरिया असून पाठीमागील स्पेस हा भरपूर मोठा देण्यात आलेला आहे. या ठिकाणी भविष्यामध्ये आपण एक रूमही काढू शकता. रो हाऊसच्या वरील बाजूस पहिल्या मजल्यावरती 2 बेडरूम देण्यात आलेला असून एक बेडरूम हा मास्टर स्वरूपाचा असून दुसरा बेडरूम हा रेग्युलरमध्ये आहे. रो हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील पाठीमागील बाजूस असलेला बेडरूम हा मास्टर स्वरूपाचा आहे. 10.4 बाय 11 अशा स्वरूपाचा हा बेडरूम असून याला अटॅच बाल्कनीही देण्यात आलेली आहे. प्रशस्त असा हा बेडरूम असून या बेडरूममध्ये सेपरेट टॉयलेट बाथरूमही देण्यात आलेला आहे. रो हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील रोड फ्रंट साईडला प्रशस्त असा बेडरूम देण्यात आलेला असून या बेडरूमची साईज 10.4 बाय 14.6 अशी भव्य स्वरूपाची आहे.
या बेडरूमला फ्रेंच डोअर देण्यात आलेला असून तसेच या ठिकाणी खेळती हवा व भरपूर असा सूर्यप्रकाशही नेहमी असतो. या बेडरूमला लागूनच प्रशस्त अशी बाल्कनी देण्यात आलेला असून याची साईजही मोठ्या स्वरूपाची आहे. रो हाऊसच्या वरील बाजूस प्रशस्त असा टेरेस देण्यात आलेला असून दोन्ही बाजूला भरपूर अशी जागा आहे. तर असा हा आपला सुंदर 2 BHKचा रो हाऊस असून याचा एरिया 1350 स्क्वेअर फीट असून याची किंमत सर्व खरेदी खर्चासह 47 लाख रुपये आहे. या रो हाऊसच्या अधिक माहिती जाणून घेण्यासाठी किंवा साईट व्हिजिटसाठी DK नाशिककर property consultant 9595996033 या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.